Nashik येथे दिनांक सात फेब्रुवारी रोजी Nashik च्या गोदाकाठावर पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. Nashik राष्ट्र जीवन पुरस्कार राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या पुरस्कार सोहळ्यात पद्मश्री महेश शर्मा यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. रामतीर्थ गोदावरी सेवा समिती Nashik तर्फे दिला जाणारा राष्ट्र जीवन पुरस्कार जल आणि पर्यावरण प्रदूषणासाठी कार्य करणाऱ्या मध्य प्रदेशातील झाबुआ येथील पद्मश्री महेशजी शर्मा यांना महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते Nashik च्या गोदाकाठावर प्रदान करण्यात आलाय. Nashik ची ओळख असलेल्या दूधोंड्या मारुती काठावर झालेल्या या पुरस्कार सोहळ्याला अनेक मान्यवरांसह Nashik, महाराष्ट्र आणि देशभरातील हजारो नागरिक उपस्थित होते. दोन लाख एकावन्न हजार रुपये आणि सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन महेश शर्मा यांना गौरवण्यात आलंय. महेश शर्मा यांनी मध्य प्रदेशातील झाबुआ आदिवासी क्षेत्रात नदी स्वच्छता आणि नद्या प्रवाहित करणे, पावसाचे पाणी गावागावात अडविण्यासंबंधित केलेल्या कार्यामुळे त्या क्षेत्राचा विकास झाला असून महेश शर्मा यांच्या कार्यातून हजारो युवकांमध्ये पर्यावरण संवर्धन आणि नदी संवर्धनासंबंधित कार्य करण्याची प्रेरणा घेतली आहे. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना राधाकृष्ण म्हणाले की देशातील अनेक नद्या प्रदूषणामुळे, नद्यांचे प्रवाह अडल्यामुळे नष्ट होत आहेत. नद्या नष्ट झाल्या तर भविष्यात जगणे अशक्य होईल. त्यामुळे नद्या स्वच्छ आणि प्रवाहित ठेवणे आपले कर्तव्य आहे. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीने सर्व समाजाला बरोबर घेऊन गोदावरी स्वच्छ आणि प्रवाहित करण्याचे शिवधनुष्य उचलले आहे. समाजाला बरोबर घेऊन हे कार्य केल्यास Nashik येथे होणाऱ्या दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभमेळ्यात गोदावरी नदीचे नवीन रूप पाहायला मिळेल आणि प्रशासन आणि समाजाला बरोबर घेऊन आगामी सिंहस्थाचे आयोजन करू असे आवाहनही त्यांनी केलंय. कार्यक्रमाला राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार सीमा हिरे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार आदी मान्यवर उपस्थित होते. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी यांनी यावर्षी गोदावरी सेवा समिती गोदा स्वच्छता अभियान वर्षभर राबविणार असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमामध्ये प्रारंभी राज्यपालांच्या हस्ते गोदा पूजन तसेच राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये गोदा आरती देखील करण्यात आली.
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला पावन धारा. दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली. दर्शन घेता सकल हृदये भाविली, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केली शब्दे गावी तव.
एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, Nashik.